नमस्कार मित्रांनो, कालच एक श्रीनाथ केसरी भव्य दिवस फॉर्च्युनरचं मैदान पार पडलं. लगेचच पुढच्या महिन्यात डिसेंबरमध्ये दोन हिंद केसरी मैदान पार पडत आहेत. पण मित्रांनो, त्याच्या अगोदर म्हणजेच 12 नोव्हेंबरला एक भव्य दिव्य असं महाराष्ट्र केसरी मैदान पार पडतं आहे, किन्हीकरांचं मानाचं महाराष्ट्र केसरी. आणि या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर सज्ज आहे. नक्कीच मित्रांनो, बकासुर महाराष्ट्र केसरीचं मानाचं मान आपल्या नावावरती कोरण्यासाठी सज्ज आहे. त्याचबरोबर रुस्तम केसरी माहिब्या देखील नक्कीच आपल्या पाहताना दिसेल. काल माहिब्या आपल्याला चंद्रादादा पाटील यांच्या फॉर्च्युनर मैदानामध्ये पाहताना दिसला. पण मित्रांनो, गट सुटाच्या आधीच गाडी सुटल्यामुळे परत त्याने काय न पाळण्याचा निर्णय घेतला. बकासुर येणार म्हटल्यावर बकासूरचा पायरा नक्की कोण असेल, तर आपल्याला बकासुर आणि कार्डो एक्सप्रेस चिक्या हा जोड पाहताना दिसणार आहे. माहिब्याचा काय पायरा कोण असेल, तर मित्रांनो, माहिब्या देखील एका टॉप पायऱ्यात पाहताना दिसेल. माहिब्याचा 100% फिक्स पायरा समजल्यावर नक्कीच आपण व्हिडिओ बनवूया. पण महाराष्ट्र केसरीच्या मैदानासाठी बकासुर आणि चिक्या सज्ज आहेत. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.